निवडणुकीच्या मतदानादरम्यान मतदान केंद्रातून एक निष्काळजीपणाची बातमी समोर येते. लोकशाही प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मतदान प्रक्रियेदरम्यान वर्धा येथे एक मतदान केंद्रावर कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे एक मोठी चूक समोर आली आहे. मतदाराच्या बोटाला न पुसणारी शाई लावायलाच कर्मचारी विसरलाय. वर्ध्यात केसरीमल कन्या शाळा रूम नंबर 1 मधील मतदान केंद्रावर ही घटना घडली आहे. विजय उपशम नावाच्या मतदारांनी आपलं मत नोंदवलं, मात्र मतदानाची प्रक्रिया पूर्ण करताना मतदान केंद्रावरील संबंधित कर्मचारी गप्पांमध्ये इतके गुंग होते की त्यांनी मतदाराच्या बोटाला शाई लावलीच नाही. मतदान झाल्यानंतर जेव्हा हा प्रकार मतदाराच्या लक्षात आला, त्याने बाहेर येत ओळखीच्या लोकांना याची माहिती दिली. कर्मचाऱ्यांनी केलेली ही चूक गंभीर असून त्यामुळे एकाच व्यक्तीला पुन्हा मतदान करण्याचा धोका निर्माण झाला असता. हा प्रकार लक्षात घेतल्यानंतर तातडीने संबंधित मतदार विजय उपशाम यांना पुन्हा मतदान केंद्रावर नेण्यात आलं आणि त्यांच्या बोटाला शाई लावण्यात आली. मात्र मतदानाच्या अत्यंत संवेदनशील प्रक्रियेदरम्यान अशा प्रकारचा निष्काळजीपणा समोर आल्याने निवडणूक आयोगाच्या यंत्रणेतील कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.